न्यूज भारती सादर करत आहे बातमीनामा. गुन्ह्याचा तपास करताना साक्षीदारांची चौकशी करण्यासाठी पोलीस ठाण्यातली किंवा पोलीस विभागाच्या अखत्यारीतली जागा निवडू नये, असं केंद्र सरकारनं सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना सांगितलं आहे. केंद्रीय गृहमंत्रालयाचे सचिव अजय भल्ला यांनी सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या मुख्य सचिवांना पत्र लिहिलं आहे. पोलीस ठाण्यांनी साक्षीदाराची चौकशी ऑडिओ, व्हिडिओ, इलेक्ट्रॉनिक साधनांच्या माध्यमातून करण्यासाठी विशिष्ट जागा ठरवून घ्यावी, असं सरकारनं सांगितलं आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर येत्या रविवारी 21 जुलै रोजी भाजपचे प्रदेश पातळीवरील अधिवेशन पुण्यात होणार आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्यासह राज्यातले सर्व केंद्रीय मंत्री, राज्यमंत्री या अधिवेशनाला उपस्थित राहणार आहेत. निवडणुकीच्या दृष्टीनं मोर्चेबांधणी, महत्त्वपूर्ण चर्चा आणि काही निर्णय या अधिवेशनात घेतले जाणार आहेत. राज्यातील महायुतीच्या सरकारनं घेतलेल्या अनेक महत्त्वाच्या निर्णयांची माहिती सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचावी यासाठी राज्यात संवाद यात्रा काढली जाणार आहे. श्री क्षेत्र पंढरपूर इथं एसटी महामंडळाच्या जागेवर राज्यातील पहिलं 34 फलाटांचं अतिभव्य अशा चंद्रभागा यात्रा बसस्थानक आणि त्याला जोडूनच 1000 यात्रेकरू एकावेळी राहतील अशा यात्री निवासाचं लोकार्पण आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होत आहे. याबरोबरच पंढरपूरला दररोज येणाऱ्या भाविक यात्रेकरूंची निवासाची अल्पदरात सोय व्हावी या दृष्टीनं बस स्थानकाला लागूनच यात्री निवास बांधण्यात आला आहे. एसटी महामंडळाचा पहिलाच प्रकल्प असून त्यासाठी 33 कोटी रुपये खर्च आला आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरण्यासाठी पुणे महापालिकेनं विविध 163 केंद्र सुरू केली आहेत. पुणे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त पृथ्वीराज BP यांनी ही माहिती दिली आहे. या योजनेअंतर्गत दरमहा पात्र महिलेला 1,500 रुपये अनुदान मिळणार आहे. या योजनेसाठी येत्या 31 ऑगस्टपर्यंत अर्ज करता येणार आहेत. देशभरात 27 जुलैपर्यंत पावसाचा जोर कायम राहणार असून राज्यात पुढील 5 दिवस किनारपट्टीवर बहुतांश ठिकाणी तर घाटमाथ्यावर तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. हा होता आजचा बातमीनामा. पुन्हा भेटूयात पुढील बातमीनाम्यात. तोपर्यंत नमस्कार.